तर मित्रांनो, माझे आदरणीय माझे गुरुवर्य ज्यांची माझी प्रथमच भेट झालेली आहे ती नाशिकमध्ये परमपूज्य परमहंत गोविंदराज बाबा यांच्याकडे मी आलोय आणि आपण त्यांच्याकडून आणखी अधिक पंथीयासाठी थोडीशी एक माहिती घेणार आहोत. बाबांना पुन्हा विनंती करतो, आमच्या सर्व सद्भक्तांना आम्हाला निरूपण करावं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
चक्रधर स्वामी. वंदु चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्यानटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषारा सबंदे जडजीवतारुणिवरा पूताकृता हि धरा दातारा करुणाकरा वरमती द्यावे विभो श्रीधरा द्यावे विभो श्रीधरा. जाणामे पृथ्वी समूळ तरली ते नाम वाचे वसो ज्या पादे फणकालिया स्पर्शिला तो पाद बाळीटसो ज्या हस्ते गिरि गोवर्धन उचलिला तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्व उपदेशी बांधवांना एक धर्माची कळकळीची विनंती आहे की आपण स्थानवंदन करण्यासाठी जातो किंवा आपण आश्रमामध्ये जातो. स्थानवंदन करण्यासाठी जात असताना आपण पहिले त्या मंदिराचा जरी कळस जरी दिसला तरी आपण मंदिराचा कळस जरी दिसला तरी आपण पहिले साष्टांग दोन दंडवत घालूनच आपण त्या स्थानापाशी जाऊन पहिले हातसोळे वगैरे करणे, त्याच्यानंतर स्थान वगैरे करून विडावसर वगैरे करून नंतर उपहार विडावसर झाल्याच्यानंतर पहिले देवाला अगरबत्ती आरती ओवाळणे, नंतर उपहार वगैरे दाखवणे, त्याच्यानंतर दंडवत घालून निदान आपल्याकडे वेळ जास्त नसेल, पाच गाठ्या, पाच नामाच्या पाच गाठ्या करायला जर वेळ नसेल तर आपण एक गाठी स्मरण तरी केलं पाहिजे. आणि स्मरण करून झाल्याच्यानंतर परत देवाला दोन दंडवत घालूनच आपण त्या ठिकाणी निघालं पाहिजे. मार्गामध्ये जात असताना आपण कोणताही साधू असो, कोणताही संत असो, तपस्विनी आई असेल, भिक्षुक असेल, त्यांना पहिले सर्वांना दंडवत वगैरे करून मग आपण आतमध्ये गेल्याच्यानंतर तिथे जे अधिकरणं वगैरे असतात त्या अधिकरणांना भेटकाळ वगैरे करून त्यांची श्रमनिवृत्ती करून आपण त्यांची तब्येत वगैरे विचारावी. आणि आपण मग तिथून काही तुम्हाला काही देण्याची इच्छा असेल तर त्या ठिकाणी द्यावं. पंगत क्रिया वगैरे करण्याची इच्छा असेल तर क्रिया वगैरे करावी. आपल्याकडे ऐपत आपली तशी ऐपत जरी नसली तरी निदान आपण निदान मार्गासाठी काहीतरी आपण वस्तू घेतली पाहिजे. निदान आपल्याला आपल्याकडून कुठेही क्रिया घडत नाही, मग आपण निदान बिस्किट पुडे वगैरे तरी देऊन आपण सर्व मार्गाला हे करावं. आणि तिथून मग आपण सकाळी उठतो. सकाळी उठल्याच्या नंतर आपण आपलं प्रपंचाचं बघतो, परंतु आपण प्रपंच हा 12 महिने करत असतो, परंतु त्या परमेश्वराचं स्मरण करत नाही, पारायण करत नाही, देवपूजा करत नाही, आरती करत नाही. तर आपला सर्वांना एकच विनंती आहे की आपण सकाळी उठल्याबरोबर देवाला 5 दंडवत घालणे आणि 5 नामाच्या 5 गाठ्या करणे. नाही निदान 5 गाठ्या करता आल्या तरी एखादी गाठी स्मरण तरी केलं पाहिजे. असं एक तुम्हाला कळकळीची विनंती. आणि आपला सर्व प्रातःविधी वगैरे सर्व आटपून आपण देवपूजा वगैरे करणं, देवपूजा वगैरे करून आपण निदान पारायण एक तास, एक तास नाही अर्धा तास, अर्धा तास नाही 15 मिनटं तरी पारायण वगैरे झालं पाहिजे, असा आपला पंथाचा नियम आहे. आणि आपण सतत सेवना करत असू, स्मरण केलं, पारायण केलं, हे आपल्यासाठी योग्य आहे. आणि आपल्या दिनचर्या जी आहे, आपली जी दिनचर्या आहे ते आपल्या फायद्यासाठी आहे. आपण त्या परमेश्वराचं स्मरण केलं, पारायण केलं, श्रवणा केली तर आपला फायदा आहे. नाहीतर आपण स्मरण नाही केलं, पारायण नाही केलं, श्रवणा नाही केली, कोण्या साधू संतांना दंडवत नाही केला. आपल्या साधू संत भरपूर भेटतात, परंतु आपण साधूंना बघितलं का आपण दुसरीकडून निघून जातो, आपण दंडवत वगैरे करत नाही. त्या परमेश्वराचे साधक आहे, साधकाला हा दंडवत हा विधी केलाच पाहिजे. बाकी तुम्ही काही करू नका, फक्त निदान दंडवत तरी केला पाहिजे. तर ही आपणा सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.
तर बाबांनी या ठिकाणी अतिशय अतिशय सुंदर आपल्या सर्व भक्तांसाठी निरूपण केलं आहे. मार्गात असताना आपलं आचरण कसं असावं, महंताशी आपलं वागणं बोलणं कसं असावं, या सर्व गोष्टी आपल्याला एक ज्ञानाच्या मार्गातून, आचरणाच्या मार्गातून दिलेली आहे. निश्चितच मित्रांनो, आपल्याला हा छोटासा व्हिडिओ आचरणासाठी मी बाबाकडून आपल्यासाठी घेतला आहे. आवडला असेल तर त्याला लाईक करा, कॉमेंट करा. लवकरच आपण येथील जे काही नाशिक आहे, त्र्यंबकेश्वर आहे, येथील लीळा आपण लवकरच घेणार आहे. स्थानवंदन देखील करणार आहे. बाबांना पुन्हा एकदा मी साष्टांग dandwat pranam करतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
आता आपण दुर्मिळ स्थानाला भेट देणार आहोत आणि या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून मला आपल्याकडून प्रेरणा मिळेल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.